नमस्कार परिपूर्ण आर्टमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे आज मी शॉर्ट मंगळसूत्र बनवणार आहे डेली यूजसाठी तर इथे गोल्डन मनी घेतलेले आहेत मिडियम साईज मंगळसूत्राच्या दोन वाट्या स्क्रू चार मोठे मनी छोट्या साईजचे गोल्डन मनी आणि मीडियम साईजचे काळेमणी घेतलेले आहे आता इथे शिंगल पदरी बनवायचं आहे त्याच्यामध्ये मी इथं धागा सेट करून घेतलेला आहे आणि सुरुवातीला छोटा मनी टाकून घ्यायचा आहे त्यानंतर आपल्याला स्क्रू व्हावायचा आहे आता स्क्रू नंतर आपल्याला मणी टाकायचे आहे ती सात त्यानंतर गोल्डन मनी तीन काळे काळेमणी सात त्यानंतर छोट्या साईजचे चार मनी टाकायचे आहेत गोल्डन मोठा एक साईडने परत छोट्या साईजचे गोल्डन चार सात मनी त्यानंतर गोल्डन तीन मनी साईटनी परत आपल्याला सात काळेमणी टाकायचे आहेत चार एक मोठा म्हणी छोटा छोट्या साईजचे चार गोल्डन त्यानंतर सात म्हणी तीन गोल्डन मोठे साईडनी परत सात मनी टाकायचे आहेत आता इथे मी हे बारा इंच बनवलेलं आहे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त लांबीला बनवू शकता यानंतर काळ्या मण्यानंतर आपल्याला इथे वाटी टाकायची आहे तर मोठा मणी टाकायचा नेहमी मंगळसूत्राच्या बाजूला त्यानंतर वाटी साईडनी परत एक मोठा मणी आता मध्ये मी एकच मणी टाकलेला आहे काळा त्यानंतर मोठा गोल्डन दुसरी वाटी आणि साईडनी परत मोठे मणी हे मोठ्या मण्यामुळे मंगळसूत्राला शु येते त्याच्यामुळे मंगळसूत्राच्या बाजूला नेहमी मोठ्या मणी टाकायचा आणि त्यानंतर आता त्या साईडला मणी आहेत मंगळसूत्राचे हे बघा इथे काळे आले तर काळेच व्हायचे ह्या साईडला असं बघून व्यवस्थित नाही तर परत आपल्याला त्रास होतो सात काळे मणी त्यानंतर हे छोटे चार गोल्डन एक मोठ्या साईजचा गोल्डन साइटनी चार सातमणी काळे साइटनी गोल्डन तीन सातमनी परत चार म छोट्या साईजचे मध्ये एक गोल्डन आता तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करत जा डिझाईन आवडल्यास आणि आता हे बघा परत साईडने आपल्याला काय काळेमणी टाकायचे आहेत आता इथे लास्टला आपल्याला स्क्रू होऊन घ्यायचं आहे आणि त्यानंतर छोट्या साईजचा म्हणी टाकून घ्यायचं आहे आणि आता सुई जी असते बांधलेली आपण ती काढून टाकायची आहे आणि त्यानंतर व्यवस्थित आपल्याला पदर खेचून चार ते पाच गाठी मारायच्या आहेत आता ह्या ज्या डिझाईन बनवते मी मंगळसूत्राचे ते मी स्वतः तयार करते तर प्लीज व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा तर एका ताईंनी मला कमेंट केलेली मण्यांमध्ये दाखवा तर मणी म्हणजे मण्यांमध्ये असतात मणी किंवा अलग डिझाईन तुम्ही बघितली असेल तर तसा तुम्ही मला फोटो शेअर करा म्हणजे मी त्याच्यामध्ये एकदम सुंदर अशा डिझाईनचं मंगळसूत्र मी बनवून दाखवेल कारण चपट्यामान्यांमध्ये मण्यांमध्ये वेगवेगळ्या डिझाईन येतात तर तुमच्याकडे असेल तर तुम्ही मला शेअर करा म्हणजे मी तशा पद्धतीचे मनी मण्यांमध्ये एकदम सुंदर असं डिझाईन तयार करून मंगळसूत्र बनवेल तर व्हिडिओ आढल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद